नमस्कार मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी सोलर पंप योजनेअंतर्गत फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांचं वेंडर सिलेक्शन झालेलं आहे आणि काही जणांचं राहिलेलं आहे देखील. परंतु ज्यांचं वेंडर सिलेक्शन राहिलं आहे, पेमेंट करायचं राहिलं आहे, त्यांच्यासाठी आपण वेगवेगळे व्हिडिओ बनवलेले आहेत. त्यामध्ये माहिती सांगितलेली आहे की तुमचं काय राहिलं आहे, तुम्ही कसं वेंडर सिलेक्शन करायचं, कधी फॉर्म भरायचा, कधी चालू होणार वेबसाईट, याविषयी भरपूर सारे व्हिडिओ बनवलेले आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की तुम्हाला जर सोलर मंजूर झालं आहे म्हणजेच मान्य झालं आहे आणि ते आता बसवायचं आहे तुम्हाला, जर तुमचं सोलर बसवण्यासाठी लोक येत असतील तर त्यासाठी तुम्ही जागा कशी निवडायची. तर जागा देखील खूप महत्त्वाची आहे, कारण कायमस्वरूपी त्याच ठिकाणी सोलर तुमचं राहणार असते. तर ती जागा कशी निवडायची, तर त्या ठिकाणी काय नसलं पाहिजे, तुम्हाला जर ते विजेची तार येत असेल तर काय करायचं, याविषयीची पूर्णपणे माहिती आजच्या आपण व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, जेणेकरून असंच नवीन अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. तर सर्वप्रथम तुम्हाला विहीर किंवा बोरवेल जे काही तुमचं आहे त्याच्या 30 ते 40 फुटाच्या आतच तुम्हाला जवळपास सोलरची जागा ही निवडून घ्यायची आहे. त्यांच्याकडे वायर शिल्लक असतं, पाईप शिल्लक असतं, परंतु जास्त लांब घ्यायचं नाही, तिथली तिथंच तुम्हाला जवळपास घ्यायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला जागाही निवडून घ्यायची. जागाही तुमची साफ असली पाहिजे, सपाट असली पाहिजे, खालीवर टॅम्पकार्ड वगैरे नसलं पाहिजे तिथं, म्हणजे तुमचं सोलर हे व्यवस्थितरित्या इन्स्टॉल करता येईल आणि तुम्हाला तिथं तिचा पाया देखील भक्कम करता येईल. तर दुसरा मुद्दा आहे की तुमची जी काय तुम्ही सोलरची जागा निवडत आहे ती जागा तुमची जास्त रोडला खेटून नसली पाहिजे. म्हणजे जर तुमची रोड टचला असेल तर त्या ठिकाणी वर्दळ देखील भरपूर होणार आहे, येणाऱ्या जाणाऱ्या जी काही गाड्या आहेत त्यांची धूळ उडत असते आणि ती धूळ तुमच्या सोलरवर जाऊन बसल्यामुळे त्या ठिकाणी तुमचं सोलर देखील त्या ठिकाणी खराब होतं. खराब म्हणल्यापेक्षा त्या ठिकाणी सोलरवर धूळ साचल्यानंतर पाणी वगैरे कमी मारणं अशा भरपूर सारे प्रॉब्लेम आहे त्या ठिकाणी येऊ शकतात. परत तुम्हाला जिथे की तुमचे गुरे आहेत, जनावरे आहेत, समजा जे काही तुमचे प्राणी आहेत, पाळीव प्राणी वगैरे, ते त्या ठिकाणी जाणार नाहीत याची देखील काळजी घ्यायची आणि तशाच ठिकाणी तुम्हाला जागा निवडायची, जेणेकरून काय होतं, एखादं तुम्ही चारायला वगैरे जर जनावरं सोडलेले असतील त्या ठिकाणी गेले, त्याला घासलं किंवा त्याला धक्काबुक्की लागली तर त्या ठिकाणी सोलरचे प्लेट वगैरे फुटण्याची देखील दाट शक्यता असते. हां, सोलरची प्लेट जर फुटली तुमची, समजा नैसर्गिक आपत्ती असेल, कुणी मुद्दाम फुटली असेल तर काय करायचं याविषयी तुम्हाला परिपूर्ण व्हिडिओ बनवून आपण टाकलेला आहे, त्याचा देखील इन्शुरन्स तुम्हाला भेटतं, कसा क्लेम करायचा, काय करायचं याविषयी तुम्हाला माहिती मी व्हिडिओ बनवून टाकलेला आहे, चॅनलवर आहे, तुम्ही तो देखील बघू शकता. तर आता तुम्हाला काही शेतकऱ्यांचे कमेंट होते की जर समजा बोरवेलचं सोलर आहे ते विहिरीत टाकलं जमतं का, विहिरीचं बोरवेलमध्ये टाकलं का जमतं का? विहिरीचं सोलर जे असतं ते बोरवेलमध्ये बसत नाही, परंतु बोरचं तुम्ही विहिरीत टाकू शकता, प्रेशर देखील चांगलं मारतं, त्यामुळे काही अडचण येणार नाही. आणि जागा निवडताना तुम्ही सोलर बसवताना त्यावेळेस तुम्ही फक्त <clears throat> जी निवडायची जागा आहे ते आसपास तुमच्या झाडं झुडपं नसले पाहिजेत, म्हणजे सोलरवर सावली येणार नाही याची देखील तुम्हाला काळजी घ्यायची आहे, जेणेकरून तुमचं सोलर हे चालणार नाही. जर सोलरवर सावली आली, सोलर उन्हावर चालतं आणि त्यावर जर सावली आलेली असेल तर त्या ठिकाणी सोलर हे प्रेशर कमी मारेल किंवा पाणी देखील त्या ठिकाणी मारणार नाही. त्यामुळं तुमच्या सोलरच्या प्लेट हे नेहमी दक्षिणेकडे तोंड करून असतात आणि त्या दिशेने तुमच्या सोलरवर कुठल्याही प्रकारची किंवा झाडाची, घर असो किंवा दुसरं काही जर येत असेल अडथळा तर त्या ठिकाणी सावली येणार नाही याची काळजी घ्यायची. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की LT line जी काही तुमची लाईन आहे किंवा तारा आहे त्या सोलरजवळ असल्या पाहिजेत का.
तर फॉर्म भरते वेळेस ते सांगतात की सोलरच्या जवळपास लाईन नसली पाहिजे किंवा तारा ह्या नसल्या पाहिजेत. त्या ज्यावेळेस तुमचे इंजिनियर वगैरे येतात किंवा ज्यावेळेस तुमचे लाईटमन येतात त्यावेळेस देखील सर्वेला आल्यानंतर ते म्हणतात की त्या ठिकाणी तारा वगैरे नसल्या पाहिजेत. तर तुमच्या सोलरच्या जवळपास एक अर्धा ते 1 किलोमीटरच्या आसपास तारा नसल्या पाहिजेत किंवा आसपास नसल्या पाहिजेत असा कंपनीचा नियम आहे. परंतु तुमचं जर विहीर लांब असेल, विहिरीत किंवा तारापासून लांब असेल तर काही हरकत नाही, तुम्ही काही ताण घेऊ नका. त्या कारणामुळे तुमचं सोलर हे त्या ठिकाणी तुमचं रिजेक्ट होणार नाही, याची देखील सरकारने काळजी घेतलेली आहे. कारण मागेल त्याला सोलर भेटणार आहे, कारण विजेचं जे काही तुमचा रात्री भिजवण्याचा जो काही तो ताप आहे तो मिटवण्यासाठीच हे सोलर देत आहेत आणि त्यामुळे लाईटचं कनेक्शनमुळे तुमचं सोलर कॅन्सल करतील असा तर कोणता मुद्दा सरकारने दिलेला नाही किंवा तसं काही करणार नाहीत. तर ही होती माहिती. असंच तुम्हाला काही नवीन माहिती पाहिजे असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याविषयी आपण व्हिडिओ बनवूयात. असं छोटे छोटे किंवा शेतकऱ्यांना छोटे छोटे प्रॉब्लेम पडलेले असतात आणि तेच समस्यासाठी ते भरपूर ठिकाणी फिरत असतात, त्यामुळे आपण छोटे छोटे का होईना आणि जे काही तुम्हाला माहिती असेल ते आपण या चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करत असतो. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.